नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आरोग्य आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आपल्या चॅनलवर प्रत्येक वेळेस नवनवीन व्हिडिओ असतात वजन कमी करण्यासंदर्भात. त्याचमध्ये मंडळी आज आपण जपानी लोक, हे जे जपानी लोक आहे यांचं वजन कधी पण कमी का असतं आणि हे यांचं वजन कसं कमी करण्यासाठी प्रयत्न करतात याच्या संदर्भातच आज आपण एक माहिती बघणार आहोत. ती म्हणजे जपानी लोक यांचं आहार आणि यांचं दिवसाचं रुटीन कसं असतं जेणेकरून त्यांचं वजन कमी असतं. तर मंडळी याच्या काही टिप्स आपण आजच्या व्हिडिओत बघणार आहोत. तर मंडळी, लठ्ठपणा, जाडेपणा सर्वात कमी प्रमाणात असलेला देश म्हणून जपानला ओळखलं जातं. जपानमधली लोक फिट अँड फाईन असतात, सोबतच ते तितकेच सडपातळ देखील असतात. जपानी लोकांच्या खाण्याच्या सवयी, त्यांच्या लाईफस्टाईल ज्यामुळं त्यांची तंदुरुस्ती टिकून राहते, शिवाय दीर्घायुष्य आणि चांगले आरोग्य राहण्यासही मदत होते. जर तुम्हालाही लठ्ठपणापासून दूर राहायचं असेल तर तुम्ही जपानी संस्कृतीतून काही खास गोष्टी शिकू शकतात ज्यामुळे तुम्ही निरोगी आणि ॲक्टिव्ह राहाल. सर्वप्रथम आहे हाराहाचिबुआ. जपानी लोक जेवताना हाराहाचिबुआ हा नियम पाळतात. हा नियमानुसार तुमचे पोट ऐंशी टक्के भरलेले असावे आणि त्यावर जास्त प्रमाणात खाऊ नये, त्यामुळे पचन सुधारते आणि जास्त खाणे टाळता येते, त्यामुळे वजन नियंत्रणात राहते. नंतर आहे संतुलित आहार. जपानी लोक स्वतःचं वजन नियंत्रित करण्यासाठी कायम संतुलित आहारच घेतात. हिरव्या पालेभाज्या, सोया उत्पादन, तांदूळ आणि ग्रीन टी हे जपानी लोकांच्या आहाराचे प्रमुख भाग आहेत. यांच्या अन्नात कॅलरीज कमी प्रमाणात आणि पोषकता भरपूर असते, ज्यामुळे वजन वाढत नाही. परिणामी वजन नियंत्रणात राहण्यास देखील मदत होते आणि शरीर निरोगी राहतं. नंतर आहे ताजे आणि नैसर्गिक पदार्थ. जपानी लोक प्रक्रिया केलेले किंवा जंक फूड खाणे संपूर्णपणे टाळतात. त्यांच्या आहारात ते नेहमी ताजे व नैसर्गिक पदार्थ खाण्यावर अधिक भर देतात. ताजी फळे, ताज्या भाज्या आणि आंबवलेले पदार्थ जास्त प्रमाणात खातात, जे त्यांची चयापचय वाढवण्यास आणि वजन नियंत्रणात करण्यास देखील मदत करते. नंतर आहे छोट्या प्लेट्स, म्हणजे की जे छोटे जेवणाचे ताट असतात ते. अन्नपदार्थाची विभागणी जपानी लोक अन्नपदार्थ किंवा जेवण जेवण्यासाठी नेहमी आकाराने लहान असणाऱ्या प्लेटचा वापर करतात. परिणामी आपोआप त्यांच्याकडून कमी प्रमाणात खाल्ले जाते आणि त्यामुळे अन्नाचे प्रमाण नियंत्रणात राहण्यास देखील मदत होते आणि कॅलरीज प्रमाण पण कमी प्रमाणात होते. नंतर आहे ग्रीन टी. जपानमध्ये ग्रीन टी जास्त प्रमाणात पिली जाते. ग्रीन टीमध्ये अँटी ॲसिड्स भरपूर प्रमाणात असतात, ती चरबी जाण्याची प्रक्रियेस गती देतात, त्यामुळे वजन वाढ न होता आपले वजन कायम नियंत्रणातच राहते. नंतर आहे भरपूर चालण्याची सवय. जपानी लोक दैनंदिन कामासाठी कार किंवा सायकलचं कमी प्रमाणात वापर करतात. या उलट ते पायी चालण्याचा उत्तम पर्याय निवडतात. यामुळे त्यांची तंदुरुस्ती राखली जाते आणि कॅलरीज बर्न करण्यास मदत देखील करते. नंतर आहे मानसिक आरोग्याची काळजी घेणे.
ताणतणाव हे देखील वजन वाढवण्याचं एक प्रमुख कारण आहे. जपानी लोक मानसिक आरोग्याची काळजी घेण्यासाठी मेडिटेशन, गार्डनिंग आणि बाहेरील वातावरणात फिरून स्वतःवरील ताण कमी करण्यावर लक्ष केंद्रित करतात, ज्यामुळे तुमचं वजन नियंत्रणात राहण्यास मदत होते. तर मंडळी, रात्रीचं जेवण आणि लवकर हलके खाणे खाणे. जपानी लोक रात्री उशिरा जेवण टाळतात आणि त्यांचं जेवण हलके आणि लवकर असते, ज्यामुळे त्यांचे पचन चांगले होते आणि शरीरात चरबी जमा होण्यास प्रतिबंध होते. तर म्हणजे अशा स्वरूपात जपानी लोक हे लाईफस्टाईल फॉलो करतात, जेणेकरून त्यांचं वजन नियंत्रणात राहतं आणि ते सडपातळ दिसतात. तर मंडळी, ही होती छोटीशी माहिती. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.